सांगली जिल्ह्यातलं वरपुडं छोटंसं आणि जिथं लोक जगतात म्हणजे फक्त श्वास घेतात म्हणून तिथलं गाव. गावाच्या टोकाला चिखलान माखलेलं, पावसाळा येताच आतून गळणारं, उन्हाळ्यात भेगा फुटणारं एक घर. आणि त्या घरात सावित्री विधवा. पण विधवा हा शब्द तिच्यासाठी फक्त ओळख नव्हती, तो रोज जिवंतपणी सोसायची शिक्षा होती. दोन लेकरं होतं, एक मोठा ओमकार दहा वर्षाचा, धाकटी चिनू सात वर्षाची. निरागस, गोड, पण अन्नाआधी माणुसकीच्या स्पर्शाला भुकलेली भुकेलेली. दिवाळी जवळ आली होती. गावात कंदील झळकत होते, चुलीवर गोडधोडांचा वास येत होता. पण सावित्रीच्या घराच्या चुलीवर फक्त काजळीची होती. गरिबी ही तिच्या अंगणात टांगलेला दिवा होती, न विझणारा, न उजळणारा. त्या संध्याकाळी ओमकार आईजवळ बसून हळू आवाजात म्हणाला, आई, यंदा आपण पण फराळ करतोय ना? तो विचारताना शब्दात मागणी नव्हती, पण मनात इतक्या दिवसांची चुटकीदार जखम होती की आवाजच हलका झाला होता. सावित्रीच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने डोळे वळवले. चिनू तिच्या कुशीत सरकली. आई, गावातल्या मुलांकडे बघ, सगळ्यांकडे लाडू आहेत. आपल्याकडे घरात कधी येणार तो वास? ही वाक्य आईच्या छातीत काट्यासारखी रुतली. ती बाहेर पाहत होती, कधी देवाकडे, कधी आकाशाकडे. मग हलक्या आवाजात फुटफुटली, यंदा ग आपल्या घरातही दिवाळी येईल. हा वचन नव्हता, ही तिच्या हृदयातली रक्ताने लिहिलेली प्रार्थना होती. रात्री ती उशिरापर्यंत असाच विचार करत बसली होती. मागे सांडलेला संसार, अपघातात गमावलेला नवरा, या विषयावर तिच्या आयुष्याने ओरडून ओरडून दम घेतलाच होता. म्हणून ती पुन्हा कधी आठवण करत नव्हती. पण रिकाम्या बाजूची चटई रोज तिला ती आठवण करून द्यायची. देवघरासमोर तिने हात जोडले, देवा, माझ्या लेकराचं पोट काय भरत नाही रे? का अजून त्यांना पोटापेक्षा जास्त मन भुकेलंय? त्या रात्री पूर्ण गाव झोपलं, पण सावित्री अजून ही जागीच होती. दोन्ही लेकराकडे पाहत, त्यांना झोपताना हसू येतंय का बघत. तिच्या हातात काहीच नव्हतं, पण मनात एकच ध्यास, उद्या माझी लेकरं शेवटची हसतील. उद्याचा दिवस त्यांच्यासाठी आनंदाचा जाणार आणि उद्या ते नक्की हसून एकदा चांगलं राहतील. पण नियतीने आधीच एक काळोखात बुडालेलं पान लिहून ठेवलं होतं. होय, सावित्रीला तर असं वाटलं होतं की आता उद्या ते प्रत्येक गोष्ट करेल आणि लेकरं हसतील आणि खुश होतील. पण तिच्यासोबत काही वेगळंच घडणार होतं. ज्या फराळची या लेकरांनी वाट पाहिली, तो फराळ त्यांच्या आयुष्यात काळा दिवस बनून येणार होता. सावित्रीने चुलीवर लहान गॅसच्या भांड्यात गोडधोड तयार करायला सुरुवात केली. थोडं गहू, थोडं साखर, जुना तेलाचा साठा आणि खरं तर जीवनभराचा प्रयत्न हा एक छोट्या फराळात गुंफला.
ओमकार आणि चिनू तिच्या जवळ उभे राहून बघत होते. आई, मी मदत करतो करतो ओमकारने विचारले. सावित्री हसली, पण त्या हसण्यात तिचा थकवा दडलेला होता. हो, फक्त हात धुवा आणि नीट बघा, ती म्हणाली. मुलं उत्सुक पण निरागस, कोणतीही भीती न ठेवता मदत करीत होती. चुलीवर गोडधोड भाजत असताना सावित्रीच्या अचानक एक विचित्र अरे वास आला. ती लगेच हाताने हवा फेकून पाहत होती, पण काहीही स्पष्ट नव्हतं. मुलं खेळत होती, हसत होती. ओमकारने गोड घोटा उचलला आणि लगेच ओमकारचा चेहरा बदलला. सगळ्यांची आनंद एकदम चांगला होता. सगळ्यात अगदी साधा शब्द, आई, मला त्रास वाटतोय. सावित्री धडपडून पुढे पळाली तेव्हा तिने हळून लक्ष दिलं. थोडा वेळ गळा खरखर करायला लागला होता. ओमकारच्या हात हे थरथरत होते. काय झालं बाळा? सावित्रीने किंचाळत विचारले. पण त्या क्षणी चिनूनेही रडायला सुरुवात केली. तिच्या छोट्या तोंडातून नाद उमटत होता. सावित्रीच्या हृदयाला धक्का बसला. काय झालं? मी काय केलंय? ती धडकन हाताने फराळ उचलून पाहते. गोड धोंडाचा रंग, वास सर्व काही सुरक्षित आणि ताजा दिसत होतं. पण तिच्या छोट्या मुलांना हे त्रास देत होतं हे समजत नव्हतं. मनात घाबरट विचार आला, कुणीतरी माझ्या हातात काही बदललंय का? पण वेळ संपत नव्हता. ओमकार हा रडत होता, चिनू थरथर करत होती आणि सावित्री फक्त तडफडत उभी राहिली. त्या क्षणात तिला समजलं, ज्या फराळासाठी तिने आयुष्यभर झगमग केली त्याच फराळाने आज तिच्या मुलांच्या निरागसतेवर प्रहार केला. आणि अजून काहीही बाहेर आलेलं नव्हतं. सावित्रीच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिच्या मनात फक्त एक विचार होता, देवा, हीच माझ्या लेकरांची शेवटची दिवाळी नाही का? त्यांना एवढा त्रास सहन करायला नको. सावित्रीच्या घरात रात्रीची शांतता नव्हती. ओमकार आणि चिनू दोघेही हातपाय थरथर करत होते आणि रडत होते. सावित्रीच्या हृदयाला जणू कुणीतरी उभा राहून चाकू मारत होतं. तिच्या हातातील फराळ आता फक्त गोड नव्हतं, तर त्रासाची जाणीव देणारा शिकार बनला होता. ओमकार, काय झालं रे बाळा? सावित्री किंचाळत विचारत होती. ओमकार थोडा शांत होऊन म्हणाला, आई, डोळे थुकले आहेत, डोकं दुखत आहे, उलटीही आली. सावित्रीला भीतीने अंगावर शहारे आले. चिनूही रडत होती. तिच्या आवाजात सर्व जगाच्या वेदना उमटत होत्या. ती आपल्या हातांनी दोघांनाही धरून अश्रू गाळत होती. पण मनात फक्त एक विचार, माझ्या चुका किंवा कुणाची काही कट आहे का? तिने लगेच गावातील डॉक्टरांकडे धाव घेण्याचा विचार केला, पण पैशाचा तुटवडा नसल्याने रस्त्यांचीच अडव तिची वाट तिने बदलली. सगळे तिच्या हाताने बांधलं गेलेलं होतं. तिच्या डोळ्यात एक ज्वाला होती, माझ्या लेकरांना वाचवायचंय, जरी काहीही होऊ दे. त्या रात्री सावित्रीने हातातल्या काहीच थोड्या काही गोष्टी वापरून दोघांच्या तब्येतीसाठी तडफडत प्रयत्न केला. तिचं हृदय तुटलं होतं, पण डोळ्यातले पाणी आतल्या वेदनेने मिसळून आशेच्या दिव्याला पेटवायला तयार होतं.
गावाच्या रात्रीच्या शांततेत तिची तडफड दुसऱ्या घरातही जाणवली असं वाटत होतं. जणू तिच्या हृदयाचा कडाड, तिच्या आवाजातली भीती आणि तिच्या अश्रूंची वेदना सगळ्यांना धक्का देण्यास पुरेशी होती. सावित्रीच्या मनात एक विचार होता, ते गडबडला होता. ही माझ्या घरची शेवटची रात्र नाही. माझ्या लेकरांचे हसू परत आणायचं आहे, जरी त्यांच्यासाठी माझं स्वतःचं आयुष्य दडपायला लागलं तरीही. त्या रात्री गाव झोपलं, पण रात्रीच्या घरातली तडफड आणि अनिश्चिततेची भीती सगळ्यांमध्ये नक्की गडबड उभी करत होती. सकाळ झाली, पण सावित्रीसाठी अंधार होता. ओमकार अजून हलक्या हालचाली करत होता. चिनू रडत होती. आईचे हृदय तुटत होते, पण तिने स्वतःला सांभाळत दोघांच्या बाजूने बसली. तिने पुन्हा आणि पुन्हा स्वतःला विचारलं, मी काय चुकीचं केलं आहे का? माझ्या हातातून काय हे घडलं आहे? त्यावेळेस गावातील डॉक्टर आले. ते फराळाच्या काही घटकांचे तपास करत होते. सावित्रीचे हृदय हे जोराने धडधड करत होते, जणू गूढ उघडणार आहे हे जाणवत होतं. डॉक्टरांनी हळूच तिला समजावलं, सावित्री, फराळ फराळामध्ये थोडा विष मिसळला आहे. हे कदाचित चुकून किंवा कुणीतरी खोडसाळपणे केलं असावं. सावित्रीचं शरीर हे थरथरू लागलं. तिच्या डोळ्यातलं पाणी आता रडायच्या स्वरात बदललं. माझ्या हातातून माझ्या मुलांचं आयुष्य जात आहे का? ती ओरडली. ओमकार आणि चिनू अजूनही हलकेच रडत होते. तिच्या हृदयातले वेदना हे पूर्णपणे घर गाजलं होतं. सावित्रीच्या मनात एकच विचार होता, तेच घुमत होता. मी फक्त त्यांना आनंद देऊ इच्छित होते आणि माझ्या हाताने त्यांना धोका दिला. गावकरी आश्चर्यचकित आणि घाबरलेले होते. कोणीतरी त्यांच्या घरात दुर्बलतेचा फायदा घेतलेला होता. फराळात काहीतरी विष टाकूनही आईची मेहनत आणि प्रेम धोक्यात टाकलेलं. सावित्रीने डोळ्यातलं पाणी पुसत दोघांच्या झोपडीतून धरले आणि मनात प्रार्थना केली, देवा, माझ्या मुलांना वाचव. माझं आयुष्य तरी घ्या, पण त्यांचं हसू परत आण. डॉक्टरांच्या तातडीच्या प्रयत्नांनी ओमकार आणि चिनू सुरक्षित राहिले, पण सावित्रीच्या हृदयावर अमर्यादित दुःखाचा ठसा बसला. ती फक्त दोघांना बघत होती. त्यांचा श्वास सामान्य झाला पाहिजे इतकाच तिचा विश्वास होता. सत्य बाहेर आलं. आईची मेहनत, प्रेम आणि त्याग सगळ्यांवर उघडं झालं. गावातलं प्रत्येक माणूस हादरला आणि सावित्रीच्या डोळ्यातील तडफड आणि अश्रूंची वेदनादायक पाऊस सर्वांनाच हृदयाला धक्का बसवून देणारा होता. त्या दिवशी सावित्रीला समजलं, प्रेमाने केलेले छोटेसे कार्यही किती मोठ्या वेदनेची जबाबदारी बनू शकते. पण तिच्या हृदयातील ताकद अजून उभी होती, कारण तिचे लेकरं जिवंत होते आणि तिचा संघर्ष हा असाच चालू राहणार होता.